तुर काही विचार स्फुरेना.
आता जसं मेडिकल लिहून दिलं होतं तसं मेडिकल घेतलंय. दत्तराव महाराज, पोहणे महाराज, गुण काऊन येत नसल? सुशेनान डोक्याला हात लावला. बाकीचे नाते गोत्यातले होते, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, काय झालं? तुम्ही जेवढं लिहून दिलं तेवढं आणलंय, झालंय काय?
ब्रह्मादिकानुलागे पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुणाचे की सावध लक्ष्मण अद्यापि जाण होईना.
ओ, ब्रह्मादिकाला हा प्रयत्न केला जाणार नाही, एवढा मी प्रयत्न केलाय, पण लक्ष्मण सावध होत नाही. काय झाला असेल, काय झाला असेल?
सुग्रीवादी कथा स्वामी रघुनाथ ऐकता वल्गलो मी तस्तता सौमित्रा ते उठवी.
मग लक्षात आलं काय, तिळ भरी जरी होय अभिमान आणि देवा तो भार मेरू समान. इथं काय पाहिजे? तरने को लीनता और डुबने को अभिमान.
आयसे बोला बोला आणि पाठवला वायुनंदन महाविघ्न जीर्ण पर्वताची जाण आणिला.
माझ्यासारखा वीर असता, माझ्यासारखा डॉक्टर असताना पेशंट कसं दगावल असं म्हणतात ना डॉक्टर लोक. आणि मग शेवटी म्हणतात, हे पा तुमचं नशीब, आता आता देवाला विनंती करा, त्याच्या हातात आहे. आता कोण त्याच्या हातात आहे? तसा सुषेण म्हणला, मी पण इथं आता मला भावला आहे.
औषधी संभार सगळ्या अंगे मिळून या महिला गाई रसवतीला तो व्रता झाला प्रयत्न.
तो प्रयत्न वाया गेला, वाया गेला बाबा. एवढी खटापटप केला, पण काय करावं सुषेण कोणाला सांग ना बरं, हे मनातले सुषेणाचे विचार गावा आपल्यापर्यंत पोहोचाले.
वैद्यक लटके झाले शास्त्र व्रता रचिला शिष्टाचार दूषण आले काय झाले मजनकडे.
तरी पण सगळं वैद्यक लटक झालं, कारण त्यांनी ते शास्त्र पाहून केलं होतं ना, मनात थोडं केलं होतं. पण हे शास्त्र धर्मा कसं काय बोल लागला?
नाही रसायन चुकलं धातुशी अंतर नाही पडले अनुमात्र चुकले नाही सांडिले क्रियेसी.
पुन्हा पुन्हा पानं उलटून पाहू लागला, काय चुकलं असेल, पुन्हा पुन्हा डिग्री लावून तपासू लागला, पुन्हा पुन्हा रक्ताच्या त्या ब्रेड चाचण्या घेऊ लागला.
काय झाले तत्वता मजनकडे सर्वता धाव पाव रघुनाथा शास्त्र समता संरक्षी.
शास्त्र समता संरक्षी मपलं जाऊ दे काही बी, पण एवढा हे जे त्या धन्वंतरीनं हे औषधीचा गाथा निर्माण केलाय, डॉक्टरचं सगळं वैद्याचं डॉक्टर धन्वंतरी आहे, त्यानं जे शास्त्र तयार केलंय याच्याहूनच मी केलंय प्रभू, पण गुण काय येत नसल म्हणून बाबा कोठे गुंतलासी द्वारके.
द्वारकेचा राया.
मग कृष्णाला इथून द्वारकेला जायला लागलं, तसं झालं का हे या ठिकाणी सुशेन
आवेश वायुनंदनी भक्त माझी चुडामणी बोलता झाला सोनी सुषेणा लक्षोनी अनुवादे.
कपी माझी मुकुट चुडामणी. चुडामणी काय असतोय? इतर मणी खाली असते आणि चुडामणी इथं वर असतोय. तो असा असणारा हनुमंतराय हसले आणि हसून काय बोलले ऐका.
सुसेना चुकला सिंहता ज्याचेनी शास्त्रासी शास्त्रार्थ.
हा. वा.
जो वेदी वेदार्थ शिष्ट सनाथ ज्याचेनी.
सुशेना, सुशेना, अरे, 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 चुकला ना बापा तू. अरे ज्याच्यामुळं शास्त्र आहे, ज्याच्यामुळं अरे हे वृक्षाचे पान हले ज्याची
सत्ता.
अरे याचाच सगळा मायेचा खेळ आहे हा, आणि तू त्यालाच विसरलास ना. मग विसरली तया थोर झाली हानी आणि पचतील खाणी. हो बाबा, अरे तू विसरला ती गोष्ट, त्या गोष्टीची आठवण कर.
जेणे जीवित बाळी केली, जेणे शास्त्र बुजाविली, पुराण वर्तू लागली त्याची झाली जाणोनी.
अनंत ब्रह्मांडे जयाच्या रोमी, जेणे पुराण वर्तती जयाची चाली. अरे या जगाला ज्याची गती आहे, ज्याच्यामुळे या जगाला स्थिती आहे, वृक्षाचे पान ज्याच्या सत्तेविना हलत नाही, समुद्र ज्याच्या रेषा उल्लंघत नाही सत्तेने, सूर्य ज्याच्यामुळे दिनमान करतो, अस्तमान करतो आणि उदय करतो, तो रामच तू विसरलास ना बापू.
या रघुनाथ स्वबुद्धी वैद्य करिता क्षीण पावलासी व्रता सर्व कार्य साधिना. उगवता दिन मनी अर्पण रजनी नक्षत्र चंद्र गगनी टाकतई होनी खद्योत.
काय राम प्रभूला माझ्या लहान समजायला का रे सुशेना? दीपकळिका जरी धाकुटी, बहुते जाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी थे कुटी म्हणू नये. बुद्धी कमी समजू नये, माझ्या रामाला कमी समजू नये. सूर्यबिंब तरी बचुका एवढे, परी त्रिभुवनासी प्रकाशासी त्रिभुवन थोकडे. एवढंच प्रतिबिंब आहे ना बचके एवढं, पण सगळ्या जगामध्ये प्रकाश आहे. तसा तू माझ्या रामाला लहान समजू नकोस रे बाबा. ए सुशेना, माझ्या रामाच्या
ए देखता रघुनाथ औषधी संभार समस्त शक्ती झाली प्रतिहातन तुझे तेच काय चाले.
अरे सुशेना, तुझी काहीच गरज नाही. माझ्या रामप्रभूच्या असतानाच त्या शक्तीतला पावर कमी झाला आहे.
आयसेन करावे आपण प्रार्थना रघुनंदन घ्यावे चरण तीर्थ मागुन वाचन लक्ष्मण ते करी.
मग सुशेनाने हात जोडले, हनुमंता शरण शरण हनुमंता, तुझा आलो. काय करू बापू सांग? म्हणलं आता दुसरं काही करू नको, आता काय कर, माझे चित्त तुझे पायी आणि राहो ऐसे. हो, मग तो धरोनिया बाही जाय आता रामप्रभूकड, त्यांची प्रार्थना कर. पूजोनी देव पाहिजे का पेरोनी शेता जाईजे आणि तोषोनी प्रसादू घेईजे अतिथीचा, तुला दुसरा पर्याय नाही बापू.
औषधी संभार माझी देखी चरणात रस देता एका एक सकळ दुःख निरसेल.
राम रस घेणे का घेई काढा आणि तेणे पीडा हो, त्याच्याशिवाय पीडा निवारत नाही. सेवितो हा रस हो अमृताचा निरधरू प्रसवे जयाचा जठरू. वेळच कमी आहे ना, महाराजांनी सांगून गेले आमच्या दैवात ही आवराच येते. जसं तुम्ही आता बसले तिथं प्रत्येक गावाला शक्तीला ह्या टायमाला हेच नाही दुकानदार, आवरा चला, आवरा चला.
आय कोणाची न कळे जाणी नाम अमृत संजीवनी, तो प्रत्यक्ष असता अनुदिनी निज अभिमानी कष्टती.
अहो, एक संजीवनी आहे, ती संजीवनी असल्यावर काय गरज आहे? नाम अमृत संजीवनी. ही संजीवनी विसरून गेले गुरुजी लोक आणि दुसऱ्या संजीवनीचा उपयोग करायला लागले.
आम्ही वैद्य चिकित्सा क्षण मात्र प्रतिदिते देखत लागताची निमेकान तेनेची देखनाडी रे.
वैद्य चिकल्यास तुम्हाला दिसती, पण हे नुसत्या डिग्र्या कमू कमू बसले बरं. इकून पडा, तिकून पडा, तिकून तपासतात, हे रिपोर्ट आणा, ते रिपोर्ट आणा, पण मुद्द्याची गोष्ट विसरून बसले आहेत.
सिद्धासी सिद्धी लाभ होता, अभिमान उठला उचिता, तरी अवघेची गेले तत्वता, कष्ट वृथाची सोसिले.
ओ बाबा, एवढे कष्ट खटाटोप करायची काम नव्हता. एकला अभिमान जर बाजूला काढला असता तर मग झडझडून वहिला निघ आणि हे भक्तीचे वाटे लाग. येणे पावसी अभ्यंग निजधाम माझे, लवकर मला प्राप्ती रामप्रभूची होऊन लक्ष्मण उठून बसत होता.
सर्व दुःखाच्या आता प्राप्त झालं प्रल्हादा, नामस्मरता सर्वथा दुःख बाधा छेदिली.
हो, किती जरी दुःख झाले बघा, प्रल्हादावर किती प्रकारचे प्रयोग केले, पण चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती आणि व्याघ्र न खाती सर्प तया, याच्याकरता नाम कंठामध्ये पाहिजे.
तो श्रीराम प्रत्यक्ष असता तुझा अभिमान झाला वृथा.
हो. वृथा.
चरणी ठेवूनिया माथा.
हो.
चरण तीर्थ मागावे.
प्रत्यक्ष पाहे पावीरा, प्रत्यक्ष रामप्रभू समोर आहे ना, तू कशाला अभिमान करतोस रे? ए सुषेणा, काय करू हनुमंता? आता चरण तीर्था मागावे, रामप्रभूचं चरण तीर्थ आणि चरण प्रक्षालन करून घे, काहीच वेळ लागणार नाही लक्ष्मणजीला उठायला.
तीर्था समवेता औषधी.
हो.
घाई घालिता त्रिशुधी.
त्रिशुधी.
सौमित्र उठेल तत्वबुद्धी.
हो.
युक्ती साधी हे माझी.
डॉक्टर तुम्हाला नुसतं मेडिकल घ्यायचं सांगत नाही, काहीतरी पथ्य सांगतो, नाही का? काहीतरी पथ्य सांगतो आणि तेच पथ्य आपण नाही पाळलं, मेडिकल किती खाल्लं तर उपयोग? पथ्ये नाम विठोबाचे, तसं इथं पथ्ये नाम रामप्रभूचं आहे. औषधी बरोबर ते रामनामाचं पाणी आणि चरणशालन करून लक्ष्मणजीकडे जाऊ दे.
आय कोणे कवीचे वचन संतोषला सुषेण.
जोडे हो आणि पदर पसरला देवा.
ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा आणि प्रेम भातुके, करा क्षमा अपराध, विनंती करू लागला.
मर्कट नेहमी सर्वदा क्षमा करणे रघुनाथा, चरणी ठेवूनिया माथा, चरण तीर्था घेतले.
मी पाले खाणारा वानर आहे प्रभू, मी वनातला वनचर आहे, रानातला पाने, मी तर अल्पमतीहीन, काय मी वर्णू तुमचे गुण, क्षमा करा महाराज. आणि पायावर डोकं ठेवलं आणि चरण पाय धुवून पाणी घेतलेलं आहे.
औषधी तीर्था समवेत गायी पिळिता.
औषध.
सौमित्र समस्त, सौमित्र झाला सावचित्त श्री रघुनाथ प्रसादे.
औषधीसह राम नामांकित पाणी आणि लक्ष्मणजीच्या त्या ठिकाणी बिळात वतल्याबरोबर काय झालं ऐका पुढच्या वहीत.
तीर्थे प्रेक्षिता शरीरा सत्वर उठिला सौमित्र. बाप कृपाळू रघुवीर.
हो.
वानर भार हरकला.
राजा रामचंद्र भगवान. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वानर भार हरकला. गाबा काय म्हणतात पहा, आपल्याला बारीक सळई साप दिसला ना बारीक, तर बापो मायो म्हणतो, आणि मोठा दिसला, अरे बाप रे, नाही का दुकानदार? हो, बाप कृपाळू रघुनाथ. काय अरे बाप रे, काय देव कृपाळू आहे. तर पहिली औषधी टाकली, नुसती ती मुखामध्ये गेली, त्या जखमेवर गेली, पण जोपर्यंत अंगाने भेदली नाही. परमार्थ तोंडाचा नाही, चित्ताचा आहे. बोल बुद्धीच्या डोळा देखावे, बुद्धीच्या डोळ्याने पाहावा लागतो, मनाच्या कानाने ऐकावा लागतो आणि साटोपा घ्यावावे चित्ताचिया. तसा लक्ष्मणजीच्या चित्तामध्ये औषधीने प्रवेश केला आणि लक्ष्मणजी उठून उभे राहिले आहेत.
राम नामे बुबुकार करीत उठिले वानर. नादे कोंदले अंबर, चराचर दुमदुमिले.
भू भू या शब्दाचा अर्थ काय? जय श्रीराम, जय श्रीराम. वानर भुभुकार ज्या ज्या वेळेला करते, भुभुकार नव्हते करीत, रामनामाचा घोष करत होते. आणि चराचर कोंदले, सगळीकडे तो ध्वनी ऐकू.
नामे कोंदला भूगोळ, नामे व्यापिले अंतराळ, नामे भेदिले पाताळ ब्रह्मांड गोळ कोंदला.
त्या नामामुळं झालं. जसा हा आवाज कशामुळे चाललाय? आमच्यामुळे चाललाय का? हे गजानन साऊंड सर्व्हिस कुठली आहे?
देवठाणं.
देवाचं ठाणं, दुसरं ठाणं नाही. तिथं उशाचा माल होता, ऊस वदल आणि देव येऊन राहिले देव ठाण्याला. मी तुम्हाला म्हणलं, तुम्ही गोरख बाबाची आणि गजानन बाबाची सेवा सोडितच नाही. तर त्या आपल्या याला म्हणलं, ऑपरेटरला, काय नाव आहे त्याचं महाराज? हा, भगवान. भगवान म्हणला, महाराज, तुम्हाला आमच्या गावाचं नाव माहित आहे का? मी म्हणलं, काय आहे गावाचं नाव? तो म्हणला, देवाचं ठाणं. अरे वा, हे देवाचं ठाणं आहे. तसं तिथं लंकेला देवाचं ठाणं होतं. रामप्रभू बसलेले होते, सगळे वानर भोवती बसले आणि सगळ्यांनी जयघोष केला.
रामे अर्जित झाले चिता स्वशरीर न सांभाळित, एक लोटांगण घालित, एक झेलित द्रुमवली.
आनंदाचे डोही आनंदाची तरंग, आनंदाची अभंग. काय आनंद चालला हो, ऐका तिथं.
एक पर्वत झेलित, एक पर्वती वळंगात, येरा येरा धके देता.
कोणी पर्वतावर चाललं तर कोणी पर्वत फेकू लागलं, कोणी एकूण एका नुसते धक्के देऊ लागलं.
राम सन्मुख बैसती एक तोंड करीती रडके, सौमित्र केले नाही निके, मज सांडून देखे निघाला.
हो, काय म्हणले, आनंदाचे आनंदी सगळे झालेले आहेत.
म्हणून करी धरू धनु पासी रघुनंदन हरखे नाचती वानरगण विस्मित मन रामाचे.
रामप्रभू नुसते टुकू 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 पाहू लागले. जसं एखादं म्हातारा असतं, त्याला नातू पंतू गणगोत असतो, सगळं कुटुंब एकत्र वेगळं आनंदान ज्याचे ते कमवतात आणि बाजूवर बसल्या बसल्या पाहतय, तसे रामप्रभू आनंदी झाले आणि भक्ताचं कौतुक पाहू लागले आहेत.
काय उड्डाण या बनाने गेला लक्ष्मण सुग्रीव अंगद विभीषण आनंदे.